चंदनझिरा भागात झालेल्या गोळीबारात एक जण जखमी, पोलीसांनी केलं 8 जणांना अटक. जालना शहरातील चंदनझिरा भागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून गुन्हेगारीनं थैमान घातलंय. लुटमार, चाकू हल्ला, हत्या, हत्येचा प्रयत्न आदी घटना या भागात सुरूच आहेत. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी रात्री 11 वाजता जुन्या भांडणाच्या कारणावरून गोळीबार करण्यात आलाय. या प्रकरणी 8 जणांना पोलिसांनी अटक केली असून एक मुख्य आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती आज गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता पोलिसांनी दिली आहे. या गोळीबारामध्ये जीव वाचविण्यासाठी पळालेल्या तक्रारदारावर आरोपींनी हल्ला करून त्याला जखमी केला आहे. या प्रकरणी तक्रारदार सचिन गायकवाड हा रात्री 11 वाजेच्या सुमारास इंद्रायणी चौकामध्ये मित्रासोबत कुल्फीच्या गाडीवर लस्सी पित होता. त्याचवेळी चंदनझिरा भागातील एकता चौकात राहणारा अझहर शेख हा तिथे आला आणि शिवीगाळ करू लागला. त्याचवेळी त्याने त्याच्याजवळ असलेल्या pistol मधून सचिन गायकवाड यांच्या दिशेने 2 गोळ्या झाडल्या, परंतु pistol मधील गोळी खाली पडल्याने अझहर पडलेली गोळी उचलून घेण्याचा प्रयत्न करीत असताना त्याचवेळी सचिन आणि त्याच्या मित्राने तेथून पळ काढला. ते अंधाराचा फायदा घेऊन लपल्यानंतर शेख अझहर, शेख अब्दुल, शेख अशफाक, शेख लाला, शेख अजम, शेख मुनाफ, शेख मुख्तार, शेख नबी, गुलजार खान, रहीस खान, शेख अकबर, शेख अब्दुल, शेख सद्दाम, शेख रशीद, शेख एजाज, शेख इस्माईल, शेख वसीम, शेख नसीम, शेख इरफान, शेख इस्माईल यांच्यासह अन्य काही 4-5 लोकांनी सचिन गायकवाड व त्याच्या मित्राला शोधून काढले आणि लोखंडी स्टीलच्या रॉडने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सचिन गायकवाड जखमी झालाय. दरम्यान चंदनझिरा पोलिसांनी या प्रकरणातील 8 आरोपींना अटक केली असून मुख्य संशयित आरोपी अद्याप फरार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
काय नाव ताई तुमचं?
लक्ष्मीबाई कैलास गायकवाड.
काय झालं ते?
हे 5-6 असं कितीक वर्षापासून 5, 6, 7 महिन्यापासून समजा आमच्या लेकरा थोडं भांडणं कशाने झाले लेकरं संग विनाकारण ते 50-60 माणसं घरा लोक येते, बाया माणसं सगळं आम्हाला मरणाचं मारतं. ते पोरग टुकारे दुनिया भरचं ते असं विचित्र विचित्र गोष्ट इंडिका उभा करून मरणाचं पोरा संघ केलं त्यानं.
दुकान
आणि एक जण येत नाही, 4, 7, 8, 50, 60 माणसं येते मारायला. लहान लेकरं, बाया माणसं, सून आहे, जवान पोरगी घरामध्ये, मी सगळे कोणाला पाहत नाही ते. आणि ह्या पोराला मग ते मागले भांडणं हे ते पोर काढून सनी लेकरू गेलं तर ते हे आणायला ज्यूस, त्याला ठार गोळ्यात मारलं. तू हिंदूचं पोरग आहे, तू हिंदू आहे का, हिंदू आहे का म्हणून 3 15-20 जण मिळून त्याला ठार मारण्याची कोशिश केली. एक मराठी पोरग बी होतं, त्याचा दोस्त एक आबे आबे देशमुख, त्याला एक गोळी मारली, याला 2 गोळ्या, यानं फार असं वाचला त्या गोळीमुळे.
किती दोन बंदुका होत्या? एक
एक बंदूक होती, एक बंदूकनं त्यानं पहिलं ह्याच्यावर firing केली, दोन केले मी, इकून एक इकून एक, याला वाचला, त्याच्यावर बी एक firing केली. कसं जीव वाचून सनी दुसऱ्यांच्या घरामध्ये ते असं पळाला लोपला पोरग, ते हिंदूच आहे, धुंडून काढायला, ठार मारायचं, असं करायचं. हे पोलिसांना हे लेकरा बाळावर आमचं सुरक्षा ध्यान ठेवा, आमच्या कारवाई करा, आमच्या लेकराला जीवाला धोका आहे. ते लोक म्हणते एखाद्याला तर ठार आम्ही मारू, यायला ठेवू नये. आम्ही रोज असं पोट भरतं थोडं दुकान बिकान चालेल तिथं धंद्या पाण्यात तिथं येऊन विचित्र विचित्र गोष्ट म्हणून ते पोरग गंदे गंदे का गोष्टी बोलून कोणाला आणतो टुकार माणसांना दारू पाजून आमच्या पुढं लगी करायला लावतं ते पोरग, गाणे लावतं, लगी करायला लावतं ते पोरग. विचित्र विचित्र गोष्ट शाद येत ते पोरग, ऐकत नाही, गाडीचा आवाज मोठा करतो पोरग. इतकं आम्हाला परेशान करून सोडले बाया माणसाला बी ते पोरग.